पुणे जिल्ह्यातील पुणे आणि शिरूर हे दोन महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ. या जागांवर 13 मे रोजी मतदान पार पडलं. पुण्यातील लढत काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर, भाजपाच्या मुरलीधर मोहोळ आणि वंचित बहुजन आघाडीच्या वसंत मोरे यांच्यात झाली. तर शिरूरची लढत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाच्या Amol Kolhe विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात झाली. या लढतीचा सामायिक आढावा आपण एका व्हिडिओत घेतलाच आहे. या व्हिडिओत काही प्रमुख मुद्द्यांच्या आधारे आपण कुठला उमेदवार विजयाच्या जवळ आहे हे पाहणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. Pune Lok Sabha मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मागील 10 वर्ष भाजपाचे खासदार करत आहेत. 2014 ते 2019 या काळात अनिल शिरोळे यांनी तर 2019 ते 2023 या काळात गिरीश बापट यांनी खासदारकीची धुरा सांभाळली. 2014 आणि 19च्या मोदी लाटेचा प्रभाव पुण्यात पाहायला मिळाला. भाजपाच्या तुलनेत काँग्रेसकडे तगडा उमेदवार नसल्यानंच गेल्या दोन निवडणुकात दारुण पराभवाची नामुष्की काँग्रेसवर ओढावली. यंदाची निवडणूक मात्र वेगळी होती. कसबा विधानसभा हा भाजपाचा अनेक वर्षापासूनचा बालेकिल्ला. मात्र 2023 साली येथे झालेल्या पोटनिवडणुकीत काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांनी भाजपाच्या हेमंत रासने यांचा पराभव करून एकच खळबळ उडवून दिली होती. त्याचवेळी धंगेकर काँग्रेसचे खासदारकीचे उमेदवार असतील अशा अटकळी बांधल्या जात होत्या. पुणे शहर काँग्रेसमधील अनेक नेते खासदारकीचं तिकीट मिळवण्यासाठी इच्छुक असले तरी लोकप्रियता आणि जनसंपर्क या मुद्द्यावर रवींद्र धंगेकरच तिकीट मिळवण्यात यशस्वी ठरले. भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना नगरसेवक पदाचा आणि महापौर पदाचा अनुभव होता. सुशिक्षित नेता म्हणून त्यांची ओळख लोकांमध्ये पोहोचवण्यात आली. भाजपच्या संघटनाच्या जोरावर मुरलीधर मोहोळ सहज विजयी होतील असंच वातावरण मतदारसंघात करण्यात आलं. मात्र धंगेकर यांच्या तुलनेत मोहोळ यांची लोकप्रियता कमी आहे हे लक्षात आल्यानंतर तिथल्या लढतीचं स्वरूप मोदी विरुद्ध धंगेकर असं करण्यात आलं. मोहोळ यांच्यासाठी devendra fadnavis मतदारसंघात ठाण मांडून होते. बूथ कमिट्या मजबूत करण्याचे प्रयत्नही त्यांनी केले. भाजपचे अनेक नगरसेवक मोहोळ यांच्यावर नाराज होते. त्यांनी खुल्या मनानं मोहोळ यांचं काम करण्यात इंटरेस्ट घेतला नव्हता. अशा नगरसेवकांना तंबी देण्याचं काम फडणवीस यांनी केलं अशा चर्चा पुण्याच्या राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या. धंगेकर यांनी सोशल मीडियाचं योग्य व्यवस्थापन, पुण्याच्या विकासाचे मुद्दे आणि सर्वसामान्य नेतृत्व या मुद्द्यावर आपला प्रचार चालू ठेवला. पुण्यातल्या व्यापारी पेठा आणि वस्त्यांमधून धंगेकर यांना मोठा पाठिंबा असल्याचं चित्र पाहायला मिळालं. या सर्वांच्या पलीकडे भाजपने आपल्या कोर मतदारांना आकर्षित करून मोहोळ यांचं पारडं जड करण्याचा प्रयत्न केला. शिवाय पैसे वाटणे, बोगस मतदान करणे असे काही प्रकार पुण्यात घडल्याच्या चर्चांना दोन्हीकडून ऊत आणला गेला होता. धंगेकरांनी तर समोरून विरोधकांवर तसे आरोपही केले होते. दरम्यान केंद्रात मोदी सत्तेत आले तर पुण्यात धंगेकर येऊन काय फायदा असं म्हणत वस्तीतील नागरिकांना बोलवण्याचे प्रयत्न झाल्याचंही त्यांनी बोलून दाखवलं. पण त्यांच्या आरोपात काही तथ्य नसल्याचं भाजपाच्या नेते आणि पदाधिकाऱ्यांनी माध्यमांना सांगितलं. मतदानाच्या आदल्या दिवशी गोंधळ घालण्याची विधानसभेची स्ट्रॅटर्जी यंदा लोकसभेला वर्क होणार नाही असं म्हणत भाजप नेत्यांनी धंगेकर यांच्यावर टीकाही केली. पण ओव्हरऑल पुण्यातली लढाई अटीतटीची झाली. वंचितच्या तिकिटावर लढलेल्या वसंत मोरे यांनी दोन्ही उमेदवारांना घाम फोडला. पण तरी भाजपानं पुण्यात लावलेला संघटनात्मक जोर पाहता पारडं मोहोळ यांच्या बाजूने फिरले अशा चर्चा आहेत.
पुण्यातून चुरशीच्या लढाईत मुरलीधर मोहोळ 50 ते 70 हजारांच्या मताधिक्याने निवडून येतील असा अंदाज राजकीय जाणकार वर्तवत आहेत. दरम्यान शिरूरमधील लढतही हाय व्होल्टेज म्हणावी अशीच होती. शिवसेनेतून 3 वेळा खासदारकी भूषवलेल्या शिवाजीराव आढळराव पाटलांना यंदाच्या निवडणुकीत यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ या चिन्हावर लढावं लागलं. ज्या पक्षाविरुद्ध मागील 25 वर्ष संघर्ष केला त्याच पक्षाचा आधार घेऊन निवडणूक लढणं आढळराव यांच्यासाठी सोपं नव्हतं. मात्र तरी ajit pawar, दिलीप वळसे पाटील यांनी आढळराव यांच्यासाठी जीवतोड प्रचार केला. अमोल कोल्हे यांना घेरण्याचे, त्यांच्या विरोधात तगडा प्रचार करण्याचे सगळे प्रयत्न शिवाजीराव आढळराव यांनी करून पाहिले. 2019च्या निवडणुकीत अमोल कोल्हे यांची जात जाहीरपणे काढण्याचा फटका आढळराव यांना बसला होता. यंदाच्या निवडणुकीत मात्र त्यांनी ते कटाक्षाने टाळलं. अमोल कोल्हे यांनी बैलगाडा शर्यत सुरू करण्यासाठी केलेले प्रयत्न, संसदेत शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उठवलेला आवाज, संसदेत मोदी सरकारच्या काळात वाढलेल्या बेरोजगारी आणि महागाई या प्रश्नावर भाष्य आणि राष्ट्रवादी पक्षातील फुटीनंतर शरद पवारांच्या सोबत असलेली लोकांची सहानुभूती याचा फायदा निवडणूक लढवताना झाला. अमोल कोल्हे यांच्या पूर्वीच्या शिवसेना पक्षातील शिवसैनिकांनी त्यांचं काम जोमाने केलं. शिवसेनेतील फुटीनंतर eknath shinde यांच्यासोबत जाण्याचा फटका आढळराव यांना बसण्याची शक्यता आहे. सोशल मीडियाच्या प्रभावी वापरातून आपण आढळराव यांच्यापेक्षा कसे सरस आहोत हे दाखवण्याची एकही संधी अमोल कोल्हे यांनी सोडली नाही. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाच्या कार्यकर्त्यांनी छुप्या पद्धतीनं कोल्हे यांचं काम केल्याचं चित्र काही ठिकाणी मतदारसंघात दिसलं. पण एकंदरीतच लाखभर मतांची आघाडी घेऊन अमोल कोल्हे शिवाजीराव आढळराव पाटलांना पराभूत करतील असा प्राथमिक अंदाज आहे. पण अजितदादांनी स्वतः शिरूरची लढाई प्रतिष्ठेची केल्यानं अमोल कोल्हे यांच्यासाठी ही लढाई खूप टफ होती असं म्हटलं जातंय. पण तुम्हाला काय वाटतंय, पुणे आणि shirur loksabha मतदारसंघात कोण विजयी होईल? अगदी शेवटच्या टप्प्यात उलटफेर करण्यात धंगेकर यशस्वी होतील की मोहोळच मैदान मारतील? आढळराव लाखांचं लीड कसं भरून काढतील? तुमचं मत आम्हाला कमेंट करून कळवा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओ पाहताय ना, जर नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.